नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे सोमवार, वेळ आहे संध्याकाळची. नवन्या अजून झोपलेलीच आहे. माझं भांडं वगैरे आवरून झाले आणि म्हटले की थोडासा चहा प्यावा. चहा करायला घेतलं खरं तर पाणी, पण मग माझ्या लक्षात आलं की चहा पिण्यापेक्षा ना आपण मस्त अशी कॉफी पिऊयात. तर माझ्याकडे दोन्ही कॉफी आहेत, एक आपली इन्स्टंट कॉफी आणि दुसरी म्हणजे आपली फिल्टर कॉफी. तर मी जेव्हा ना फिल्टर कॉफी आणली ना, म्हणजे मी काहीतरी जूनमध्ये वगैरे घेतली असेल, तेव्हा तर मी रोज फिल्टर कॉफी दोन दोन टाईम पित होते. पण आता ब- कमी झालं आहे प्रमाण. तर आज खूप दिवसांनी आठवली. मी आधीमध्ये कधीतरी पिते, म्हणजे एक सात आठ दिवसांनी वगैरे असं. पण आज चहाला मी खरं तर पाणी घेतलं होतं याच्यात आणि याच्यावर ठेवणार तितक्यात म्हटलं चहा नको, मस्त अशी कॉफी करूयात. तर बाहेर ना खूप सारी कामं चालू असतात आणि त्याचा सतत आवाज असतो. त्यात ही बिल्डिंग नवीन आहे, तर कोणी ना कोणी फर्निचर करत असतं, तर दिवसभर त्याचा सगळ्याचाच आवाज असतो. मग कितीतरी वेळेस व्हिडिओ करायचे असतात कुठले तरी, पण त्या आवाजामुळे करता येत नाही. आणि जर व्हॉइस ओव्हर करायचं म्हटलं ना तर मला दुपारची वेळ योग्य वाटते, पण तेव्हा ना खूप सारी कामं चालू असतात आणि मग ते तसंच राहतं. त्यामुळे माझे बरेचसे व्हिडिओ आहेत ना, ते करेल करेल म्हणते आणि ते तसेच राहतात. पण संध्याकाळचे व्हिडिओ अगदी मस्त होतात, थोडाफार आवाज येत असतो पण एवढं काहीच वाटत नाही. तर मी आता अजून थोडंसं पाणी घेते, एक मिनिट. आणि जर तुम्ही कॉफी लवर असाल ना, तुम्हाला कॉफी आवडत असेल किंवा नसेल जरी आवडत ना, तर एकदा फिल्टर कॉफी नक्की ट्राय करून पहा, नक्की आवडेल. कारण त्याची एक जी टेस्ट आहे ना ती खूपच वेगळी लागते. आपली जी इन्स्टंट कॉफी आपण शक्यतो ब्रू किंवा नेसलेच वापरतो. मला एकदा ती दुसरी कॉफी, काय तिचं नाव, काहीतरी नाव आहे मी विसरले, तर ती ट्राय करायची एकदा. तर ती ऑनलाईन मागवावी लागेल, कारण इथे कुठे मिळेल असं मला वाटत नाही. तर यात ही कॉफी आहे, ही पण ना मी ऑनलाईन, हा अशी स्मेल काय सुंदर येतो, इतका छान वास येतो ना, दिसते का पूर्ण चुरगळलंय मी तिला.
कॉफी ही मी पा ऑनलाईनच मागवली होती आणि ह्या ही जेव्हा कॉफी मागवली ना तेव्हा त्याचं हे जे फिल्टर असतं ना तेही मागवलं होतं. हे असं याला जाळी असते आणि हे असं आपलं अगदी काय म्हणतात फुलपात्र ग्लाससारखं असतं आणि त्यात हे याच्यात यात कॉफी टाकायची आणि हे ठेवून द्यायचं आणि यातून वरतून गरम पाणी टाकायचं आणि हे झाकण. त्याला आपण मस्त अशी फिल्टर कॉफी बनवूयात बनवूयात मस्त अशी कॉफी. तर यात ना सगळ्यात आधी ही कॉफी असते अशी, ती आता आपल्याला टाकायची. हे जे आहे ते एक पूर्ण आतली कॉफी एक सारखी करून घ्यायची आणि त्यानंतर हे ठेवायचं. हे बंद करते आणि यात हे असं गरम पाणी टाकायचं. हे लावून पाच मिनटं ठेवायचं, म्हणजे आपली जी कॉफी आहे ना ती छान अशी यात खाली फिल्टर होते आणि त्याला डिकॉक्शन म्हणतात खरं तर. तर ते घ्यायचं आहे आपल्याला फक्त. आणि यात ना मी साखर आणि दूध घालते. छान असं गरम करून घेऊया. तर ते दूध गरम झालं की आपलं जे डिकॉक्शन बनेल ते कपात ओतून घ्यायचं आणि त्यात मस्त असं साखर घातलेलं गरम गरम दूध टाकायचं आणि आपली फिल्टर कॉफी जी आहे ती पिण्यासाठी अगदी रेडी. अगदी सोपी आणि प्यायलाही खरं मस्त वाटतं. आणि ना मला असं संध्याकाळचा स्वयंपाकाचा प्रश्न पडलाय की काय बनवू. हलवा तर बनवायचाच आहे गाजराचा, त्याच्यासाठी मी परवा गाजर घेऊन आलेली आहे. पण जेवायला काय बनवू असा प्रश्न पडला. एकदा वाटलं होतं की आपला जो पालक राईस असतो ना तो बनवावा की पूर्ण सागर संगीत जेवण बनवावं, ते सुचत नाहीये मला. मला असं वाटतं पालक राईस आणि गाजराचा हलवा बनवावा, कारण ते थोडंसं बरं होईल. नाहीतर काय होतं, चपाती भाजी भात अशा सगळ्या गोष्टी असेल ना तर मग हलवा थोडासा कमी खाल्ला जातो आणि हलवा मला प्रचंड आवडतो. मला थंडीच खरं तर त्या भाज्यांसाठी आवडते. इतक्या सुंदर भाज्या येतात ना की मी तेवढ्या सगळ्या भाज्या खातही नसेल, पण मला जेव्हा भाज्या खरेदी करायला जातो ना तेव्हा त्या एवढ्या सगळ्या भाज्या बघून इतकं छान वाटतं ना की काय सांगू. तरी असं आपण मी संध्याकाळी बनवणार आहे मस्त असा पालक राईस आणि गाजरचा हलवा. तर दोन्ही गोष्टी तुमच्यासोबत अगदी पटकन अशा शेअर करेल. गाजरचा हलवा सगळ्यांनाच येतो आणि पालक राईस अगदी सोपा आहे, तरी मी त्या दोन्ही रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, तर नक्की पहा. त्याच्या आधी नवन्य उठेल, तर उठेल त्याच्या आधी तिने जर दूध वगैरे पिलं तर ठीक आहे, नाही तर मग तिचा होमवर्क आहे. आणि हो, परवा ना मॅडमचं गॅदरिंग आहे पंचवीस तारखेला गॅदरिंग, त्यात तिला आणि मला पण डान्स करायचा आहे. आणि खरं सांगू तर अजूनही आमचा डान्स ना बसला नाहीये प्रॉपर असा. मी काल व्यवस्थित त्याच्या स्टेप्स केल्यात की हां ठीक आहे असा करू, पण तिला अजूनही माहिती नाही. मला खरं टेन्शन येत आहे की परवा काय होणार आहे, ती करेल की नाही करेल नीट. तशी ती मी असले तर स्टेजवर व्यवस्थितच नाचेल, पण तरी पण ते असं होईल ना, मी इकडे केलं तर ती इकडे करेल असं काहीतरी, तर तो होणारच आहे. किती परफेक्ट डान्स बसला तरी मज्जा येणार आहे परवाच्या डान्सला देखील. तर त्याचीही प्रॅक्टिस आज कुठल्याही परिस्थितीत करून घ्यावी लागेल, आज आणि उद्या दोनच दिवस आहेत, तर तेही करायचं आहे. तिचा होमवर्कही घ्यायचा आहे. व्हिडिओचं एडिटिंग झालंय अर्ध शनिवारच्या, तर त्याचं अगदी थोडंसं राहिलंय, तेही करायचंय. कामं भरपूर आहेत आणि वेळ थोडा आहे, त्याच्यामुळे मग पालक राईसच ठीक आहे. पालक राईस किंवा मसाले भात काय बनवू, पालक राईसच करते, छान वाटतो तो. तर आज संध्याकाळच्या जेवणाला पालक राईस आणि गाजर. चला कॉफी पिऊन घेते. चहा गरम झा आपलं दूध गरम झाले ते पण सगळं मिक्स करूयात आणि आपली कॉफी तयार होईल. तर हे डिकॉक्शन रेडी झालं असेल, हे ना गरम असता, येस पूर्ण झालं. आणि हे खरंच गरम असतं, थोडंसं व्यवस्थित पकडा. आणि हे अगदी आपल्या ब्लॅक कॉफीसारखं दिसतं. तर हे किती हवं त्यानुसार घालून घ्यायचं आपल्या कपमध्ये. त्यानंतर दुधाचा नंबर येतो आणि हे दूध ना असं वरतूनच घालायचं, म्हणजे याला छान असा फेस येतो. तर ही मस्त अशी फिल्टर कॉफी आपली तयार आहे पिण्यासाठी. तर हो, माझी पालक राईसची पण तयारी झाली आहे आणि इथे मी गाजरही चिरून ठेवले. तर पालक राईससाठी ते टोमॅटो, कांदा आणि आलं लसूण ना बारीक थोडंसं असं ठेचून घेतलंय.
त्यानंतर पालक याच्यात बारीक वाटून घेतली. दरवेळेस मी पालक काय करते, बॉईल करून घेते आधी आणि त्यानंतर त्याची पेस्ट बनवते, पण आज तसं नाही केलंय, कारण कांदा टोमॅटो परतताना आहे ना पालकही छान अशी परतून निघते, त्यामुळे आज कच्चीच घेतली आणि बाकीचे तर आपल्याला यात मसालेच टाकायचे. चला तर मग सगळ्यात पहिलं ना आपण हलवा टाकूया शिजायला गाजरचा, कारण तो जेवढा जास्त शिजेल ना तेवढी छान टेस्ट लागते त्याची. तर इथे ना मी पहिला गाजरचा हलवा बनवायला घेतला. तर कढईत मी छान असं गावरान तूप घेतलं आहे भरपूर आणि त्यात हे गाजर ते किसून घेतलं ना ते घालणार आहे आणि याला एक दोन मिनटं परतायचं आहे. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत याला छान असं परतवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटात त्याचा कलर चेंज होतो, फार जास्ती काही वेळ लागत नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता की आता माझ्या जे किसलेलं गाजर ना ते छान असं परतून झालं आहे, त्याचा कलर चेंज झाला आहे. हा कलर चेंज झाला ना की यात मी दूध घालून घेणार आहे. तर यात मी कुठलाही खवा किंवा मिल्क पावडर नाही टाकणार आहे, त्यामुळे मी यात दुधासोबत सायही टाकून दिली सगळी. त्याने ना आपलं अगदी खव्यासारखं लागतो, आपला जो हलवा बनवतो ना खवा टाकल्यावर जसा लागतो तसा. तर हे शिजायला आता बराचसा वेळ लागेल, तर मी म्हटलं हे तिकडच्या हे याच्यावर शिफ्ट करते शेगडीवर आणि इथे लगेचच आपण भाताची तयारी करूयात. तर दरवेळेस मी कुकरमध्ये भात करत असते, पण आज म्हटलं चला पातेल्यात करूया. तर हे स्टीलचं पातेलं, यात मी तेल घालून घेतलं. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यावर याच्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर लगेच जिरे घालून घेतले आणि मी जे आलं लसूण ठेचून घेतलं होतं ना ते यात घालते. आणि तेल खूप जास्त तापलं होतं, त्यामुळे लगेचच या आलं लसूणचा कलर ना चेंज झाला, लालसर झाला. तर आलं लसूण परतल्यानंतर त्याचा कच्चेपणा जाईल इथपर्यंतच ते परतायचं आहे. माझं थोडंसं जास्ती परतलं गेलं होतं. तर कांदा घालून घेतला. कांदा मऊ झाला ना, थोडासा कलर चेंज होतो आणि मऊ पडतो. तसं कांदा मऊ झाल्यावर लगेच यात मी टॅमॅटो घातला. टॅमॅटो छान असा म मऊ झाल्यावर म्हणजे त्यात थोडंसं मीठ टाकलं, त्याच्याने टमॅटो जो आहे ना तो खूप पटकन शिजतो. त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद आणि मी जो मसाला घेऊन आली आहे ना मालवणवरून येताना कोकणातनं, तर तो गरम मसाला घातला, कारण त्याची टेस्ट ना खूप भारी लागते. सगळे मसाले छान असे परतवून घेतले आणि त्यानंतर मी जी पालकची ग्रेव्ही करून घेतली ना बारीक, ती यात घालून घेतली आणि पालकाचा कच्चेपणा जाईपर्यंत याला छान असं परतवून घ्यायचं. अगदी एक ते दोन मिनिट लागतात हे परतायला. हे परतून झाल्यानंतर जे तांदूळ आहेत ना मी छान असे धुवून घेतले. तर साधाच तांदूळ वापरते इंद्रायणी, तुम्हाला हवा असेल तो तांदूळ तुम्ही यात वापरू शकता या भातासाठी.
तर तो घालून घ्यायचा. छान असं व्यवस्थित एकत्र करायचं, सगळं परतवून घ्यायचं एक दोन मिनटासाठी. आणि त्यानंतर पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला त्या प्रमाणात घाला जेवढं आपलं भात शिजायला लागेल, कारण प्रत्येक तांदूळनुसार प पाणी हे कमी जास्त लागतच असतं. तर यात मी छान असं पाणी घालून घेतलं आहे आणि त्यानंतर यात मी थोडेसे शेंगदाणे टाकते, कारण यांना असे जेव्हा मसाल्याचे भात आपण बनवतो त्यात वाटाणा नसेल तर शेंगदाणे लागतात. तर आता हे छान असं शिजवून घ्यायचं आहे भात. आणि आपण जो गाजरचा हलवा शिजायला ठेवला त्यातलं दूध आटल्यानंतर त्याच्यात आपण पुढचे जे प्रोसेस आहे ती करायला घेऊयात. तर याचं ना हे आटलं आहे, यात आपण जे स दूध टाकलं होतं ते यातनं आपण साखर टाकून घेऊया आणि साखर छान अशी मिक्स करून घ्यायची. याने ना पुन्हा याला पाणी सुटतं. आणि थोडंसं ना मीठही टाकून घ्यायचं, कारण गोडाच्या पदार्थात मिठाने अजून छान थोडंसं टाकायचं अगदी मीठ, एखाद दोन चिमूट, नाही तर खारट होईल. आणि याला ना पाणी सुटतं, आपण याच्यात साखर टाकतो ते. मग हे पाणी सुटल्यानंतर हे पाणी जेव्हा आटेल तेव्हा ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि आपला हलवा खाण्यासाठी अगदी रेडी. आणि इकडे ना भात शिजतोय अजूनही, येऊ गरम आहे. तर इकडे ना भात शिजतोय, हे बघा त्याला ना पाणी सुटायला लागलं आता साखरेमुळे. तर हे याच्या स्कूलमध्ये जेवतच नाही नीट. तर इथे पालक राईस आणि मस्त असा हलवा माझा तयार आहे खाण्यासाठी. तर हा या हिवाळ्याचा पहिला हलवा आहे. हा हे नवन्याचं ताट. चल बैस, खायच्या आधीच मस्त आहे बरं का. गरम आहे, हळूहळू खाशील. तुला चमच्याने खायचं तर चमच्याने खा, नाही तर हाताने खाऊ शकतेस तू.